प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पैठण येथे आज "हिंदुस्तान की अझादी की कहानी" संगीतमय सफरचे आयोजन. पैठण येथे पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली व पैठणचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख तसेच पैठण पोलीस स्टेशनच्या विशेष सहकार्याने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज शनिवार पंचवीस जानेवारी सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, पैठण येथे संगीतमय भारताचा इतिहास सांगणाऱ्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोर, पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. उत्कृष्ट निवेदक विजय सुते यांच्या कल्पनेतून साकारलेल्या भारताचा इतिहास सांगणाऱ्या या संगीतमय सफरमध्ये डॉक्टर डॅनियल इंगळे, वनिता सोनवणे, रुपेश चव्हाण, कल्याण ढाकणे, सुहास कुलकर्णी, शालिवाहन पतसंस्थेचे जनसंपर्क अधिकारी नरेश शिक्षी शिखची, अयोध्या पाटील, सुभान पठाण यांच्या सुमधुर आवाजातील देशभक्तीपर गाणी, अजय गारदे यांचे दिग्दर्शन व सोबत संभाजीनगर येथील सुप्रसिद्ध संगीतकार राजू जगधने यांच्या लाईव्ह संगीताची साथ ही पैठणकरांसाठी एक आगळी वेगळी पर्वणी व मेजवानी ठरणार आहे. या ऐतिहासिक संगीतमय कार्यक्रमासाठी पैठण तालुक्यातील नागरिकांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे, असे आवाहन पैठण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजयजी देशमुख साहेब व संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे. बी जे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, संभाजीनगर.